नमस्कार मित्रांनो, Trade Kuldip YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जबरदस्त अशी स्ट्रॅटजी बघणार आहोत. तर मी ड्रॉइनवर ॲप ओपन करतो, तुम्हाला समजण्यास सोपं होईल. तर यासाठी मी Grow ॲपचा वापर करत आहे. तर यामध्ये तुम्हाला दोन इंडिकेटर लागणार आहेत, एक nine E M A आणि एक A D X. तर हे दोन इंडिकेटर आपल्याला लागणार आहेत. त्याच्या सेटिंगमध्ये तुम्हाला कोणतीही छेडछाड करायची नाही. त्याच्या कंडिशन काय राहणार आहेत, ज्यावेळेस प्राईस इथे बघू शकता या एम ए लाईनच्या वरती असेल त्यावेळेस आपल्याला बायचे ट्रेड घ्यायचे आहेत. तुम्ही याचा स्कॅल्पिंगसाठी सुद्धा वापर करू शकता. आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवतो कसा याचा वापर करायचा आहे. आणि जसे एम एच्या वरती आपली प्राईस असेल आणि A D X A D एक्समध्ये तुम्हाला काय करायचं, एक पंचवीसची जे लाईन एक मार्क करून घ्यायची. इथे बघू शकता मी ऑलरेडी केलेली आहे. तुम्हाला काही काही डाऊट आले तर मला कॉमेंट करा, मी तुम्हाला सांगू शकतो. तर इथे तुम्ही असे एक सेटिंग फक्त करायची आणि बघू शकता इथे ट्रेड कसा घ्यायचा. तर इथे बघू शकता इथे आपली रायझिंग, आणि एक सांगायचं विसरून गेलो की इथे तुम्हाला रायझिंग ज्यावेळेस A D X असेल असा वरच्या साईडला तिथेच तुम्हाला ट्रेड घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता, तर इथे या कॅन्डलवर तुम्हाला एंट्री भेटलेली आहे. तर एक एंट्री भेटल्याच्या नंतर आता बघूया आपण रिस्क रिवॉर्ड रेशिओचा टूल लॉंगचं पोझिशन वापरून. त्यानंतर बघायचंच नाही की रेड कॅन्डल आहे की ग्रीन कॅन्डल आहे. तर इथे असं जवळपास एक सेटअप ठेवला तर आपण वन is to वनचाच ठेवणार होतो, पण इथे बघू शकता दोनचा तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस करून वापरू शकता आणि अशी जबरदस्त स्ट्रॅटजीने तुम्ही प्रॉफिट मिळवू शकता. ट्रेलिंग स्टॉप लॉससुद्धा वापरू शकता. आता इथे बघू शकता, इथे तर ऑलरेडी बघू शकता प्राईस वरती आहे. इथे आपला ए डी एक्सच्या वर, ए डी एक्स पंचवीसच्या लाईनच्या वर आहे. इथे सुद्धा आपण जर लॉंग पोझिशन घेतली, इथेच जरी घेतली तरी बघा, आणि स्टॉप लॉस थोडा मोठा झाला आहे, इथे ठेवला आणि बघू शकता इथे जवळपास इथपर्यंत आपलं मार्केट गेलेलं आहे. तर चारचा रिस्क रिवॉर्ड रेशो आपल्याला पाहायला मिळाला. आणि हा कसा मिळवायचा, कारण तुम्हाला ट्रेलिंग स्टॉप लॉस यूज करायचा, त्यामुळे तुम्हाला भरपूर असे प्रॉफिट पाहायला मिळेल मित्रांनो. सेलिंगसाठी याच्या अपोजिट करायचं आहे. तुम्हाला काही डाऊट असेल, काही क्वेश्चन असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये जरूर विचारा, मी त्यांचा उत्तर देण्याचे जरूर प्रयत्न करेल. तर याच्यामध्ये काही त्रुट्या बी असू शकतात, तुम्ही थोडेसे याचा वापर करा, आधी याची प्रॅक्टिस करा, त्यानंतरच यामध्ये ट्रेड करू शकता मित्रांनो. कारण मी पण आता शिकत आहे आणि मला ही स्ट्रॅटेजी वाटली चांगली म्हणून मी तुमच्यापर्यंत सादर करत आहे. डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन या स्ट्रॅटेजीचा उपयोग करून पैसे लावू नका, नाहीतर तुमचा लॉस होऊ शकतो. तुम्ही आधी स्वतः बॅक टेस्टिंग करा. माझा फक्त उद्देश आहे तुम्हाला समजावून सांगण्याचे, तुम्हालासुद्धा चांगल्या स्ट्रॅटेजीज देण्याचे. बाकीचं कोणती स्ट्रॅटेजी या मार्केटमध्ये शंभर टक्के वर्क करत नाही मित्रांनो. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता.